एक तप पूर्ण व्हायला बारा वर्ष लागतात. आज तसंच एक तप पूर्ण झालंय. श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था, अध्यक्षा राष्ट्रीय कीर्तनकार हभप सौ सुनीताताई आंधळे यांचा. मंडळी, संस्थेला यावर्षी बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि याच बाराव्या वर्षी सुनीताताई आंधळे यांचं एक तपच पूर्ण झालेलं आहे.
नाव घेते ऐका. भगवान श्री ज्ञानोबराच्या सोहळ्यामध्ये आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूरला गेले. पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेते वाकून, अभिमन्यू रावाचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून. रामकृष्ण हरी.
गणरायाच्या हातात जास्वंदीची कळी, सुनीताचं नाव घेतो पूजेच्या वेळी.
तर मंडळी, ही जी इमारत तुम्ही पाहत आहात, गृहप्रवेश तुम्ही जो पाहत आहात तो गृहप्रवेश होतोय संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था आणि राष्ट्रीय कीर्तनकार हभप सौ सुनीताताई आंधळे आणि श्री अभिमन्यू महाराज आंधळे यांच्या संस्थेचा. मंडळी, या संस्थेला आता बारा वर्ष पूर्ण झालेली आहेत. या तेराव्या वर्षात या संस्थेमध्ये एकशे पन्नास मुली या संप्रदायाची सेवा करण्यासाठी शिक्षण घेत आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आतापर्यंत नऊशे मुली ह्या वारकरी शिक्षण घेऊन वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था ही देवाची आळंदी या ठिकाणी आहे. सिद्धबेट देवाची आळंदी या ठिकाणी श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. राष्ट्रीय कीर्तनकार हभप सौ सुनीताताई आंधळे आणि अभिमन्यू महाराज आंधळे यांनी अथक परिश्रमातून ही इमारत तसेच ही शिक्षण संस्था साकारलेली आहे. साधारणतः दहा हजार स्क्वेअर फूट इतकी प्रचंड मोठी जागा या इमारतीमध्ये आहे. मुलींसाठी अध्ययनासाठी सुसज्ज असे हॉल्स आहेत, रूम्स आहेत.
आणि त्याचबरोबर सांप्रदायिक शिक्षण घेत असताना आजच्या डिजिटल जमान्यामध्ये सर्व डिजिटल फॅसिलिटीज या शिक्षणाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या फॅसिलिटीज म्हणजे तुम्हाला काही प्रश्नपत्रिका हव्या असतील किंवा प्रश्नांवरची उत्तरं शोधायची असतील तर त्यासाठी सुसज्ज अशी कॉम्प्युटर लॅब देखील आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही संस्था मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. मुलींची शिक्षण संस्था असल्यामुळे या ठिकाणी सुरक्षा आणि शांतता ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी ही पूर्ण संस्था सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहे. म्हणजे कुठलाही गैरप्रकार आपल्या लगेच लक्षात येऊ शकतो. मंडळी, ज्या वेळेस एका विशिष्ट ठिकाणी अध्ययनासाठी पाठवतात त्यावेळेस काळजाचा तुकडाच जणू कुणाकडे दिला जातो, परंतु सुनीताताई आंधळे आणि अभिमन्यू आंधळे या दोघांनी त्या काळजाच्या तुकड्याला लेकराप्रमाणे सांभाळत आज ही वेल फुलवलेली आहे आणि या वेलीवर असे सुंदर फुलं आता लागलेले आहेत. मंडळी, सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे हे दोघेही जण महाराष्ट्रभर प्रचंड लोकप्रिय आहेत. सुनीताताई आंधळे या कीर्तन, भजन, प्रवचन, कथा या संपूर्ण प्रकारामध्ये परिपूर्ण आहेत, निपुण आहेत आणि त्या मोलाचं मार्गदर्शन हे या विद्यार्थिनींना लाभतं आहे. श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था जी सिद्धबेट आळंदी देवाची या ठिकाणी आहे, या ठिकाणी प्रवेशासाठी किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर अवश्य संपर्क करू शकता. धन्यवाद.